सिंधुदुर्गात महायुतीत इथे राजकीय शिमगा सुरूच आहे. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ कुणी लढायचा यावरून तळ कोकणात शीतयुद्ध सुरू आहे. भाजप आणि शिंदे गटात आता नव्यानं वाद होण्याची शक्यता आहे. शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या वाढदिवसानिमित्तानं लागलेल्या बॅनर्सवरून पुन्हा एकदा ठिणगी पडण्याची शक्यता आहे. या बॅनर्सवर किरण सामंत यांचा उल्लेख भावी खासदार असा करण्यात आलाय. तसंच आता एकच लक्ष मिशन दिल्ली असा उल्लेख सुद्धा सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
मी आता आहे Sindhudurg जिल्ह्यातील टोल नाक्यावरती. आपण या दृश्यामध्ये बघितलं असेल तर उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांच्या वाढदिवसाचे बॅनर जे आहेत ते आता झळकत आहेत आणि या बॅनरमध्ये भावी खासदार असा उल्लेख जो आहे तो सर्वांचंच लक्ष वेधून घेताना पाहायला मिळतंय. किंग मेकर नव्हे, यापुढे फक्त किंग असा देखील उल्लेख या ठिकाणी पाहायला मिळतोय. एकूण
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
भाजप आणि शिंदे गटाच्या वतीनं या ठिकाणी रत्नागिरी Sindhudurg जिल्हा मतदारसंघावरती या आपला दावा जो आहे तो केलेला पाहायला मिळतोय. भाजपनं तब्बल 9 लाख मतापैकी 7 लाख मतं ही आपले असल्याची सांगत एकंदरीत एका प्रकारे हा या मतदारसंघावरती दावा केलाय. तर काही दिवसापूर्वी मैं किरण सामंत रोकेगा कौन असं स्टेटस ठेवून आपण देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याचा दावा या किरण सामंत यांनी केला होता. कॅमेरामन अनंत राणेसह उमेश परब, झी मीडिया, Sindhudurg.